आधारी धरणातून 42,050 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. पूर्णा नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे, प्रशासनाचे आवाहन. परभणी जिल्ह्यातील येलदरी धरण पूर्ण क्षमतेने भरले असून पाणलोट क्षेत्रात झालेला जोरदार पाऊस व खडकपूर्णा धरणातून होणारा पाण्याचा मोठा विसर्ग लक्षात घेता येलदरी धरणातून पाणी सोडण्याचा निर्णय पूर नियंत्रण कक्षाने घेतला आहे. धरणाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आज दुपारी 2 वाजल्यापासून धरणातून 42,050.71 क्युसेक, 1190.75 क्युमेक्स इतका प्रचंड पाण्याचा विसर्ग पूर्णा नदी पात्रात सुरू करण्यात आला आहे. धरणाचे सर्व 10 दरवाजे उघडले. सद्यस्थितीत येलदरी धरणाचे गेट क्रमांक 1 ते 10 पर्यंतचे सर्व दरवाजे प्रत्येकी 1 मीटरने उघडण्यात आले आहेत. वरच्या बाजूला असलेल्या खडकपूर्णा धरणातून तब्बल 77,000 क्युसेक इतका मोठा विसर्ग सुरू असल्यामुळे येलदरी धरणातील पाण्याची आवक सतत वाढत आहे. या मोठ्या विसर्गामुळे धरणाखालील पूल पाण्याखाली जाऊन बंद राहणार आहे. नदीकाठच्या नागरिकांना तातडीचे आवाहन. पूर नियंत्रण कक्षाने पूर्णा नदीकाठी वसलेल्या सर्व गावांच्या नागरिकांना आणि शेतकऱ्यांना अतिदक्षता बाळगण्याचे आवाहन केले आहे. नदीपात्रात प्रवेश करू नये. कोणत्याही कारणास्तव नदीपात्रात उतरू नये किंवा जनावरांना नदीजवळ सोडू नये. सुरक्षित स्थळी थांबावे. नदीकाठच्या रहिवाशांनी तात्काळ सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. त्यामुळे नागरिकांनी स्थानिक प्रशासन आणि पोलीस विभागाच्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे.